नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपण बघितलं होतं की बऱ्याच भागामध्ये डिसेंबर दोन हजार तेवीस असेल किंवा जानेवारी दोन हजार चोवीस असेल तर या महिन्यामध्ये बहुतांश ठिकाणी गारपिटीचं झालेली होती आणि बऱ्याचशा पिकांचं या ठिकाणी गारपिटीच्या माध्यमातून नुकसान झालेलं होतं. मग ते पिकांमध्ये गव्हाचा समावेश होता, बाजरीचा होता, ज्वारीचा होता, त्याचबरोबर हरभऱ्यांचा मोठ्या प्रमाणामध्ये समावेश होता. आणि त्याच गोष्टीची सर्व लक्षात घेऊन शासनाने एक GR निर्गमित केलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून जे काही नुकसान भरपाई आहे किंवा गारपीट आहे तर त्याच्या संदर्भातली एक नुकसान भरपाईपर GR निर्गमित करण्यात आलेला आहे आणि मदत जाहीर करण्यात आलेली आहे. तर काय आहे GR आपण आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्या अगोदर जर आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि व्हिडिओला इतरांनाही शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, जर आपल्याला हवामान अंदाजासंदर्भात अपडेट्स हवे असतील किंवा बाजारभावासंदर्भातले अपडेट्स हवे असतील तर आमच्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला आमच्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलची सुद्धा लिंक आहे. त्याच्यावरती वेळोवेळी हा हवामान अंदाजासंदर्भात असेल किंवा बाजारभावासंदर्भात असेल तर वेळोवेळी त्या ठिकाणी सूचना येत असतात. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब यासाठी करायचं आहे की बहुतांश योजना ज्या काही असतात तर त्या फर्स्ट कम फर्स्ट सर्व या तत्वावरती कार्यरत असतात, जेणेकरून जो पहिला अर्ज करेल त्यालाच ती योजना मिळेल या अशा पद्धतीनं असतात. त्यासाठी आपल्याला लवकरात लवकर माहिती मिळणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. बघा मित्रांनो, GR आपण या ठिकाणी बघू शकता. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता मदत देण्यासाठी निधी वितरीस मान्यता देण्याबाबत रब्बी हंगामाकरता तेवीस चोवीस आदेश या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. या ठिकाणी आपण बघू शकता की चार मार्च दोन हजार चोवीस रोजी हा GR निर्गमित करण्यात आलेला आहे. अतिवृष्टी, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं जे काही नुकसान झालेलं आहे तर ते समोर येणाऱ्या हंगामामध्ये या अनुदानाचा उपयोग त्या ठिकाणी व्हावा आणि म्हणून हे अनुदान या ठिकाणी देण्यात येत आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस या महिन्यात अवेळी पावसामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरता विभागीय आयुक्त नागपूर आणि नाशिक यांच्याकडून वेळोवेळी पत्रव्यवहार करून या ठिकाणी शासनास निधीची मान्य निधीची मागणी करण्यात आलेली होती. या संदर्भातली कार्यवाही करण्याची मागणी करण्यात आलेली होती आणि त्यालाच अनुसरून हा GR या ठिकाणी निर्गमित करण्यात आलेला आहे की डिसेंबर दोन हजार तेवीस आणि जानेवारी दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यात अवेळी पावसामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी शेतकऱ्यांना मदत देण्याकरता राज्य शासनाच्या निधीमधून संदर्भ क्रमांक चार येथील शासन निर्णयान्वये निश्चित केलेल्या दरानुसार म्हणजेच एकूण चोवीस कोटी सदुसष्ट लाख सदतीस हजार इतका निधी वितरित करण्यास शासनाची मंजुरी देण्यात येत आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेले प एक परिपत्र आहे की ज्याच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला सांगण्यात आलेलं आहे की कोणत्या तालुक्याला किती निधी या ठिकाणी मिळणार आहे तेच आपल्याला सांगितलेलं आहे की शासन निर्णय दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस अन्वये सूचित केलेल्या आव आवश्यकतेनुसार पूर्वनियोजनाद्वारे अथवा अन्यथा तरतूद उपलब्ध करून घेऊन कार्यास म अकरा यांनी हा निधी वितरित करावा. सर्व जिल्हाधिकारी यांना अनुक्रमांक दोन येथून नमूद चोवीस एक जानेवारी दोन हजार तेवीस अन्वये सूचित केल्यानुसार त्या प्रस्तावाअंतर्गत असलेली सर्व लाभार्थ्यांची माहिती विहित नमुन्यात तयार करून ती संगणकीय प्रमाणा प्रणालीवरती भरावी. ही कार्यवाही एका महिन्याच्या आत पूर्ण करायचे असे आदेश शासनाने अधिकाऱ्यांना या ठिकाणी दिलेले आहेत. चालू हंगामामध्ये यापूर्वी सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित करण्यात आलेल्या मदतीच्या निधीमध्ये या प्रस्तावाअंतर्गत मागणी करण्यात आलेल्या निधीचा समावेश नाही याची दक्षता घ्यावी. एका हंगामात एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात आल्याची खात्री या ठिकाणी करावी. तसेच ज्या शेती पिकाच्या नुकसानीकरिता नुकसानीकरिता मागील पावसाळी हंगामामध्ये यापूर्वी मदत दिलेली आहे त्याच क्षेत्रातील त्याच पिकाच्या नुकसानीकरता या हंगामामध्ये पुन्हा मदत देण्यात येत नसल्याची खात्री करावी. शासन निर्णय महसूल विभाग दोन हजार सत्तावीस मार्च दोन हजार तेवीस आणि एक जानेवारी दोन हजार चोवीस नुसार जिरायत पिके, बागायत पिके व बहुवार्षिक पिकांच्या नुकसानीसाठी मदत विहित दरानुसार जास्तीत जास्त तीन हेक्टर मर्यादेपर्यंत असल्याची खातरजमा करावी अशा अटी या ठिकाणी देण्यात आलेल्या आहेत. आणि या ठिकाणी अजूनही काही निर्देश अधिकाऱ्यांना दिलेले आहेत आणि खाली एक प्रपत्र जोडलेलं आहे. शासन निर्णय महसूल व वन विभाग या ठिकाणी आहे. चार मार्च दोन हजार चोवीस सोबत प्रपत्रही आहे. डिसेंबर दोन हजार तेवीस व जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये शेती पिकांच्या झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाच्या निधीचा तपशील आपल्याला दिलेला आहे. जिल्हा दिलेला आहे, बाधित क्षेत्र हेक्टरमध्ये, बाधित शेतकरी संख्या आणि किती निधी त्या ठिकाणी आहे तो लाखामध्ये दिलेला आहे. नाशिकमध्ये एकूण तेरा पॉईंट साठ हेक्टर क्षेत्र या ठिकाणी बाधित झालेलं आहे. बावन्न शेतकऱ्यांची नावं त्या ठिकाणी आलेली आहेत आणि चार पॉईंट सत्तर लाख या ठिकाणी एकूण निधी नाशिक विभागाकरता त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. जर आपण भंडारा म्हणजेच नागपूर विभागाचा जर विचार करायला गेलो किंवा भंडाऱ्याचा जर आपण बघायला गेलो तर एकूण क्षेत्र एकवीसशे त्र्याऐंशी पॉईंट एकोणनव्वद एवढं हेक्टर क्षेत्र त्या ठिकाणी बाधित झालेलं आहे. पाच हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी शेतकरी या ठिकाणी बाधित झालेले आहेत आणि त्यांना पाचशे एकोणनव्वद पॉईंट पासष्ट लाख एवढा निधी त्यांच्यासाठी त्या ठिकाणी वितरित करण्यात आलेला आहे. नागपूरची जर आपण गोष्ट बघायला गेलो तर दोन हजार सहाशे पाच सहासष्ट पॉईंट चौतीस एवढं क्षेत्र त्या ठिकाणी बाधित आहे. चार हजार चारशे बत्तीस शेतकऱ्यांना या गोष्टीचा लाभ मिळणार आहे आणि सहाशे चौसष्ट पॉईंट अठरा लक्ष रुपये या ठिकाणी निधी वितरित करण्यात आलेला आहे. गोंदिया जिल्ह्याचा जर आपण या ठिकाणी बघायला गेलो तर गोंदियामध्ये कुठलंही क्षेत्र बाधित नाही किंवा कोणतेही क्षेत्री शेतकरी बाधित नाहीत, तरी त्या ठिकाणी एक हजार दोनशे आठ पॉईंट चौऱ्याऐंशी लाख एवढी रक्कम त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीचा जो काही आहे शासन निर्णय या ठिकाणी आहे मित्रांनो, हे जे काही जिल्हे आहेत तर यांच्यामधील शेतकऱ्यांना लवकरात लवकर या ठिकाणी निधीची मदत होणार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच पद्धतीने वेगवेगळ्या जिल्ह्यांसाठी टप्प्याटप्प्यानुसार मदत येईल असे निर्णय येतीलच, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा. भेटूया नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत धन्यवाद.